नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, आजपासून राज्यातील जे वातावरण आहे, हवामान संदर्भातली जी स्थिती आहे ती वाढत जाणार आहे. आजपासून राज्यात, देशात मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. विशेषतः आज दुपारनंतर आणि रात्री उशिरापासून या ॲक्टिव्हिटीज देशामध्ये सुरू होतील. या संदर्भातल्या काही गोष्टी, बेसिक गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जे आहे हे MGO हा हवामानावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे, जो 8 स्टेजमध्ये सागरामध्ये, महासागरामध्ये फिरत असतो आणि ज्या महासागरात हा स्थितीत असतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्हिटीज घडत असतात आणि त्याचं रूपांतर पावसात होत असतं. तर मित्रांनो, 3 आणि 4 या स्थितीमध्ये सध्या MGO phase असल्या कारणाने आपल्या देशात हिंदी महासागरामध्ये त्याचा इफेक्ट जाणवत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या आपल्या देशासह राज्यावर वाढणार आहेत. त्याच्या काही प्रतिमा आपण या ठिकाणी पाहू. मित्रांनो, ही हवामान चळवळीतील जे माझे मित्र आहेत पाटील यांच्याकडनं ही मिळालेली प्रतिमा आहे. ही ECMWF नावाचं जे मॉडेल आहे, MGO phase, IOD, Indian Ocean dipole, या सर्व बेसिक गोष्टी हवामानावर खूप मोठ्या परिणाम करत असतात. तिची माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, या संदर्भात आपण पाहू, हा हिंदी महासागर आहे आणि या हिंदी महासागरामध्ये MGO phase अतिशय सक्रिय आहे आणि सक्रिय असल्या कारणानं या ठिकाणी मित्रांनो मोठ्या प्रमाणावर उष्णता, टेम्परेचर वाढत असतं. याला मिनी समर, मिनी उन्हाळा या नावानं दक्षिण भारतामध्ये ओळखलं जातं. आणि या सर्व घडामोडीवर हा बंगालचा उपसागर आहे, हा अरबी समुद्र आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रशांत महासागर आहे. प्रशांत महासागरातून या ठिकाणी तुम्हाला दिसते ॲरो की मोठ्या प्रमाणावर बाष्प पुरवठा होत आहे आणि हे मोठं सर्क्युलेशन बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र, हिंदी महासागर या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसत आहे. आणि या सर्व गोष्टीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार स्थिती दिसत आहे. या ठिकाणी चक्राकार स्थिती दिसत आहे आणि खाली मित्रांनो हे अँटी सायक्लॉन म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारं हे आहे. हे मित्रांनो, ही जी रेष दिसते तुम्हाला, ही रेषा हे विषुववृत्त आहे. ही विषुववृत्ताच्या खाली ही घटना घडत आहे. त्यानंतर विषुववृत्ताच्या वर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी घड्याळाच्या उलट्या काट्याप्रमाणे सायक्लॉन चालू आहे, चक्राकार स्थिती चालू आहे. त्याचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता कमी आहे, आपण कालच पाहिलं. या सर्व आणि या ठिकाणी सुद्धा घड्याळाच्या उलट्या काट्याप्रमाणे चक्राकार स्थिती चालू. या सर्व गोष्टीचा परिणाम हा आपल्या दक्षिण भारतासह राज्यावर होणार आहे. आणखी एक मित्रांनो, हवामानावर परिणाम करणारी एक घटना आहे ITCZ नावाची. ITCZ ही जी रेषा असते, ही जी विषुववृत्त आहे 0 अंश, या विषुववृत्तावर ती साधारणतः डिसेंबरमध्ये नाही सॉरी डिसेंबरच्या जानेवारीमध्ये विषुववृत्ताच्या खाली मकरवृत्त आहे, मकरवृत्तावर असते. सध्या ती या ठिकाणी तिच्या मूळ स्थितीत अवेलेबल आहे, मूळ स्थितीत आहे. आणि या सर्व गोष्टीचा परिणाम हा तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र, केरळ सह महाराष्ट्रात होणार आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहून ही ITCZ थोडीशी उत्तरेकडे सरकत आहे आणि त्यामुळे राज्यात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आजपासून पुढे 30 तारखेपर्यंत, 30 ऑक्टोबरपर्यंत ह्या वाढणार आहेत. या सर्व गोष्टीमुळे देशात सह राज्यात मोठ्या प्रमाणावर आपल्याला पावसाच्या ऍक्टिव्हिटी दिसतील. विशेषतः मित्रांनो घाटावर दिसतील. हे अरबी समुद्रातील जे चक्राकार स्थिती आहे मित्रांनो, मॉडेलकडून सुद्धा आश्चर्यचकित अंदाज प्राप्त होत आहे. खरं तर काही मॉडेल हिला सोमालिया, ओमान या देशाकडे दाखवत होते जाण्याचं, काही पश्चिम उत्तर भागात दाखवत होते, परंतु तसं न होता ही खूप काळ आपल्या याच अरबी समुद्रामध्ये ही उलट्या ह्याच्यामुळे प्रमाणे फिरत आहे, इकडेही फिरत आहे. त्यामुळं काही प्रमाणात इकडे बाष्प खेचल्यामुळे ही हिला इकडे जाता येत नाही. या स्थितीकडे, या घड्याळाच्या काट्याच्या उलट्या स्थितीकडे हिला सुद्धा खेचलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर दोन्हीमध्ये ट्रफ लाईन तयार होत आहे आणि याचा परिणाम हा घाटावर, महाराष्ट्रावर होत आहे. किती काही नाही म्हटलं तरी अरबी समुद्रच सध्या जो पाऊस आपल्याला देत आहे हा अरबी समुद्र आणि त्याला सपोर्ट करत आहे बंगालचा उपसागर. या सर्व घटनामुळं महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. मित्रांनो, उद्या 24, 25, 26 पासून यामध्ये हळूहळू वाढ होत जाणार आहे आणि 30 ऑक्टोबर पर्यंत या ऍक्टिव्हिटीज सक्रिय राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, हे सर्व वातावरण निवळायला आणि पावसाच्या संपूर्णपणे ऍक्टिव्हिटीज थांबण्यासाठी आपल्याला 4 नोव्हेंबर पर्यंत सुद्धा वाट पाहावी लागेल, असाच एक अंदाज आपल्या हाती लागलेला आहे. या सर्व गोष्टीला विचारात घेता कशा पद्धतीने याचा देशावर, राज्यावर इफेक्ट होईल, त्या संदर्भातली एक प्रतिमा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही सुद्धा ECMWF नावाचं जगातलं टॉपचं मॉडेल आहे. या मॉडेलकडून ही एकत्रित हवामानाची प्रतिमा आपल्याला प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जे डार्क केशरी कलर दिसतोय हा अतिशय गंभीर स्वरूपाचा पाऊस आहे. भयानक असा पाऊस या ठिकाणी होणार आहे. तामिळनाडू किनारपट्टी, आंध्र किनारपट्टी, संपूर्ण किनारपट्टी ही प्रभावित होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबईसह संपूर्ण घाट, अगदी गुजरात, राजस्थानच्या दक्षिण भागात, संपूर्ण गुजरात, दक्षिण गुजरातमध्ये जास्त इफेक्ट असणार आहे. राजस्थानच्या भागात अगदी दिल्लीपर्यंत पाऊस जाणार आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला इथं येलो कलर दिसत आहे, पिवळा कलर दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा येणाऱ्या 8 दिवसामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढतील अतिशय. यामध्ये कुठेही आता शंका राहिलेली नाही. आपण सांगितलेले मित्रांनो की नद्या प्रवाहित होतील, तशा पद्धतीने नद्या अगदी 21 तारखेच्याच पावसाने काही ठिकाणी स्वतः माझ्या गावातील गलाटी नदी ही प्रवाहित झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, निश्चित घाटावर हा पावसाच्या ऍक्टिव्हिटी जास्त असतील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये याचे प्रमाण जास्त असेल, विशेषतः दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातल्या सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात असेल. तर या सर्व गोष्टी विचारात घेता शेतकरी बांधवांना एवढीच विनंती करतो की आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, वेळीच आपल्या पिकाची कापणी करा, सुरक्षित ठेवा, सुरक्षित राहा. मित्रांनो, या पावसामध्ये विजांचं प्रमाण आहे आणि विजांच्या प्रमाणामुळे अनेक मृत्यू होत असतात, पाळीव प्राण्याचे सुद्धा होतात. सर्वांची काळजी घ्या, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.